प्रधानमंत्र्यांच्या पोलंड दौऱ्याबाबत माहिती देत आहेत परराष्ट्र धोरण अभ्यासक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर.
पोलंड हा जो देश आहे हा भारतासाठी व्यापारी दृष्टिकोनातून, आर्थिक दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वपूर्ण असा देश आहे. पोलंड हा युरोपियन महासंघाचा सदस्य देश आहे. हा साधारणतः पूर्व आणि मध्य युरोपमधला हा देश जो आहे हा युरोपियन महासंघामधली सहावी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे. आणि जर पोलंडचा भारताबरोबरचा व्यापाराचा आपण जर विचार केला तर साधारणतः पोलंडबरोबरचा भारताचा व्यापार हा पाच अब्ज डॉलर्स एवढा प्रचंड मोठा आहे आणि ज्यामध्ये फार्मास्युटिकल असेल, I T sector आहे, यांचा वाटा जो आहे हा खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. अनेक पोलंडच्या कंपन्या ह्या भारतामध्ये गुंतवणूक करता आहेत आणि विशेष म्हणजे भारताची देखील पोलंडमधली जी गुंतवणूक आहे ती महत्त्वपूर्ण आहे. पोलंड हा आपल्याला अनेक दृष्टिकोनातून मदत करणारा देश ठरलेला आहे. ज्यावेळेला गुजरातमध्ये भूकंप आलेला होता त्यावेळेला मानवतावादी मदत करण्यामध्ये पोलंड हा देश आघाडीवरती होता. तसंच ज्यावेळेला रशिया आणि युक्रेन यांच्यामधला संघर्ष सुरू झाला त्यावेळेला देखील भारतीय विद्यार्थी जे युक्रेनमध्ये अडकलेले होते ते पोलंडच्या माध्यमातून किंवा मार्गाने भारतामध्ये सुखरूपपणे परतले किंवा त्यांच्या सुटकेसाठी देखील पोलंडने आपल्याला मदत ही केलेली आहे. त्यामुळे पोलंड हा भारताचा एक मित्र देश आहे. पण पोलंडमध्ये पंतप्रधान मोदी गेल्यानंतर तिथं त्याच्या माध्यमातून ते युक्रेनला जाणार आहेत. यामध्ये एक तांत्रिक गोष्ट ही आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे, ती अशी आहे की रशिया आणि युक्रेन यांच्यातला संघर्ष सुरू झाल्यानंतर आता दोन वर्ष त्या संघर्षाला होत आलेली आहेत. अशा वेळेला डायरेक्ट फ्लाईटनी तुम्ही युक्रेनला जाऊ शकत नाही, कारण वॉर झोन मधला देश आहे, तिथं आता संघर्ष चालू आहे. त्यामुळे तिथं नो फ्लाय झोन हा पार्ट आहे, तिथनं कोणते विमान उडू शकत नाही. त्यामुळे पोलंडला पंतप्रधान मोदी यासाठी पण गेलेले आहेत की ते रेल्वेच्या माध्यमातून पोलंडवरनं युक्रेनला जाणार आहेत आणि हा साधारणतः दहा तासांचा प्रवास आहे. त्यामुळे ते पोलंडला थांबण्यामागचा हा पण एक उद्देश आहे की युक्रेनला जी कनेक्टिव्हिटी आहे ती पोलंडच्या माध्यमातून आहे. त्यामुळे पोलंडला जाण्यामागचा हा देखील एक महत्वाचा उद्देश आहे. परंतु तिथले जे भारतीय समुदायाचे लोक आहेत त्यांच्याबरोबर पंतप्रधान मोदींची झालेली इंटरॅक्शन, त्यांना त्यांनी आव्हान जे केलेलं आहे की भारतामध्ये तंत्रज्ञान आणि भांडवलाची गुंतवणूक करणं हे महत्वाचं राहणार आहे. आणि त्यांचा जो युक्रेन दौरा यानंतर जो सुरू होतो आहे तो सामरिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. मागच्याच महिन्यामध्ये पंतप्रधान मोदी रशियाच्या दौऱ्यावरती गेलेले होते आणि रशियाच्या दौऱ्यावरती गेल्यानंतर त्यांनी आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी परस्परांना आलिंगन दिलेलं होतं. त्यांचं प्रचंड मोठं स्वागत मोदींचं रशियाने केलेलं होतं. परंतु त्या भेटीवरती टीका ही युरोपियन देशांकडनं झाली होती आणि युक्रेनकडनं देखील उघडपणे टीका झालेली होती. त्यामुळे भारताची ही बॅलन्सिंग ऍक्ट आहे, समतोल साधण्याचा पार्ट आहे. आणि जसं ते रशियाला गेले तसंच ते आता युक्रेनला गेल्यामुळे आपण एक पद्धतीने दोन्ही देशांमध्ये समतोल साधण्याचा प्रयत्न करतोय. आज पंतप्रधान मोदींनी पुन्हा एकदा ही गोष्ट स्पष्ट केली की भारत हा रशिया किंवा युक्रेन यांच्या पक्षात असण्यापेक्षा भारत हा शांततेच्या पक्षामध्ये आहे. भारताची मागणी अशी आहे की शांततेच्या चर्चेच्या बैठकांच्या माध्यमातून द्विपक्षीय प्रश्न, राजकीय प्रश्न हे सोडवले जावेत. त्यामुळे ही बाब पंतप्रधान मोदींनी स्पष्टपणे व्लादिमीर पुतीन यांना देखील सुनावलेली आहे की भारत हा कधीही युद्धाच्या पक्षात नव्हता आणि युद्धाच्या पक्षात नाही आहे, कारण भारत हा शांततेच्या पक्षामध्ये आहे. त्यामुळे हा दौरा अनेक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण आहे.
श्रोते हो.